जा उधर. आयो आयो, शिलवा शिलवा शिलवा. <laughs> हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपली महडच्या अं, गणपती बाप्पाच्या मंदिराजवळून होते. बाबा
बस काय झाले पुरं पुरं, चल साईडला चल.
स्वामी कंच्या साईडला
बसली मागे.
स्वामी अं, निघालोय पंढरपूरला. सो त्याच्या आधी अं, पहिलं आपलं गणपती बाप्पाचं दर्शन आहे, सो ते दर्शन करू आणि मग पंढरपूरला निघू. काल त्यासाठीच आम्ही अं, लवकर निघणार होतो चिरनेरवरून. हम्म रिकामी असल्यावर लवकर तापते. सो चला आपण आता गणपती बाप्पांचं दर्शन करून घेऊया आणि त्यानंतर मजा करत करत पंढरपूरला जाऊया.
तुम्ही काय गो?
त्यानंतर मग तीन दिवस आपले पंढरपूरमध्ये जातील.
हा ना, भोंगा भटकल नुसताच.
काय <coughs> चला, पंढरपूरला येणाऱ्या बहुतेक बसेस इकडेच आल्यात.
भूक लागल्या भूक लागल्या मॅगी खा.
हा
भूक लागल्या मॅगी खा.
ए मी चला आपण.
बरं ना,
अरे तुम्ही पण आल्या?
आता चालले दर्शन घेऊन. हा का?
रामकृष्ण हरी.
तुझा
सो इथे आई पण भेटले.
तुम्ही जाता तिकडं तरी फोन करत नाही मला.
आई हॅलो.
फोन माझ्या पण काय मग फोन पण नाही करत, काय नाही.
मग मी बोललो मम्मीला.
मग तुमचा कार्यक्रम चालू असते तर मला पण नाही बोलवत तुम्ही लोक.
नाही नाही, शंभर टक्के बोलू तुला, बो शंभर टक्के.
कधी बोलवता मला? बोलवत नाही तुम्ही.
काही कार्यक्रम असले शंभर टक्के.
त्या दिवशी आम्ही
मग आपला असं तुम्हाला नाही व- इथून घेतलं, मुख दर्शन घेतलं.
झालं दर्शन आई?
त्या दिवशी आम्ही कुठेतरी गेलतो. आहे ना.
अरे बापरे, कुठली माहिती मी केलवण्याची.
हा.
घर. सो आपण आलो आता अष्टविनायक पैकी एक असलेला महडच्या वरद विनायक मंदिराच्या बाहेर. एक नंबर. हम्म चला बाय बाय.
सो आम्ही मह महडवरून निघालो आणि आलो पुढे. आता खेड शिवापूरच्या पुढे आम्ही जेवायला थांबलो. ही एक बस आहे, ती एक बस, ही एक बस आणि पुढे अजून दोन बस आहेत. दीदी तू कुठली?
हा घेऊन येईन.
तू कुठली? केवणीची का? कोणत्या बसमध्ये तू?
ते
ती मला बोलवायला आले होते आमच्या बसमध्ये चल. जागा आहे का तिथं? का उभं राहायला लागेल मला? हा बसायला जागा आहे?
बसायला लागेल.
चल येतो मग.
बाई, कोणची पोरी? आ
गवली इथं.
भेटली ती
मधुची
कोणची?
इथे परली ती.
मधुची
मधुची पोरी ग.
सो चला इकडून पण निघू आता. या तीन बसेस आहेत आणि पुढे अजून दोन बसेस. मग तिकडून आता इथून डायरेक्ट आम्ही पंढरपूरला निघणार आहोत. सो अजून एक ठिकाण होतं तिकडं, काही तिकडे तिकडचं कॅन्सल केलं कारण पुढे जायचंय. नाही, दोन बसेस पुढे इथे या दोन. सो टोटल पाच बसेस आहेत आणि पाच बसेस घेऊन जायचंय आम्हाला पंढरपूरला. सो आमचा आता
अरे हा हा टक्कर मस्त.
टी ब्रेक झाला आणि टी ब्रेक झाल्यानंतर आता सगळे आपापल्या बसमध्ये चालले. एक ही बस आहे, एक ही. तू कोणत्या बसमध्ये?
नॉन एसी, नॉन एसी.
मी चालू मी चालू आहे सीन, जा तुम्ही तिकडे. सो ही पंढरपूरची वारी पण आपली दक्षता टूर सोबतच आहे. सोबत आपल्या दीप्तीताई आहे. कधी पोहोचू आपण?
दोन तासात लवकरच पोच.
दोन तासात पोहोचू. चला. आणि या ट्रिपला पहिल्यांदा माझ्यासोबत बाबा पण आहेत. बाबा कसे आहात तुम्ही? <laughs> चला आता आपण जाऊया सगळे.
नाना पण आहे.
हॅलो. चला आता सगळे आपण जाऊया बसमध्ये आणि सरळ पंढरपूरकडे निघूया.
आम्ही एसी बस मध्ये जाऊ. चला.
चला. नॉन एसी वाली गरीब पब्लिक जा उधर. आयो आयो. शिलवा शिलवा शिलवा. <laughs> सो चलो आता आम्ही पोचलो पंढरपूरला. रूम वगैरे घेतल्या आणि आलो जेवायला. जेवायला काय मेनू आज?
मिक्स व्हेज, मिक्स व्हेज, मिरची भजी, पायनॅपल शिरा, डाल भात, पापड.
हा अच्छा, वरण भात, पायनॅपल शिरा, मिक्स व्हेज आणि मिरची भजी. बाकी सगळे इथे जेवतायत. मी आणि आत्या आपल्याला थांबली नाही कोणी, आपण नंतर जेवू. नाही आता जेवू पण एकत्र जेवू असा. सो चला जेवण करून घेतो आणि परत खाली जाऊन आता दोन वारीपर्यंत आम्ही इथेच आहोत. सो आपण पंढरपूर पण फिरूया आणि वारीची पण मजा घेऊया. नाव काय?
आदू आदू.
हा आदू.
अच्छा, मी आज मी आदू बोलू का मग? मी काय बोलू तुला? इकडे बघ, लाजली. रोज बघते बोलते व्हिडिओ, तरी पण लाजते.
ती मला बघलं तर लाजते.
<laughs>
पहिले म्हणून तिला गाल
गाल काय केलं?
आवडलं, मग ती लाजते का मला बघून?
<laughs> मग असं असं असेल तर दीदीला बघून घाबरशील मग तू. घाबरली ना? सो आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही म्हटलं रात्री आहोतच तर रात्रीच आपण जाऊया दर्शनाला, मुखदर्शन करून घेऊया. आणि मुखदर्शनाला आल्यावर आधी आम्ही आलो नदीजवळ. सो हा नदीचा परिसर हा बिना गर्दीचा तुम्हाला रात्री किती वाजता, रात्री एक वाजता हा असा दिसतोय.
मुख दर्शन केलं का?
आणि मग उद्यापासून जी पब्लिक यायला सुरुवात होईल, मग वारीच्या दिवशी जी पब्लिक असेल तुफान तुफान गर्दी असेल. असं समोर आता जशी एवढं लांबून नदी दिसते तशी नदी तुम्हाला दोन दिवस दिसणार नाही. दोन दिवस फक्त पब्लिक आणि फक्त गर्दी. स्वतः गर्दी कमी आहे तर आपण नदीत
हो, वाटच नाही का नदी वहिली उसारली. दरवर्षी गर्दी येतात तो पब्लिक कशी गजगज बघ, उद्या आता गजगज झोपलेली दिसल.
एकदम हम्म बहुतेक पब्लिक सगळी इथे झोपली आहे.
आता बघ कशी झोपली.
हा या काय बांधले मधीन? हे पहिल्यांदा बघितलं मी.
ती नदीची त्या साईडचं ना
हा प्रभात घाट. सो चला आपण नदीजवळ जाऊया. आणि आज नदीचं पाणी पण थोडंसं कमी असेल, मग उद्या परवा डॅममधून सोडतील, मग पाणी वाहतं असेल आणि क्लीन राहतं पाणी. चला आपण नदीजवळ जाऊया आता. पुढे आपल्यासोबत दीदी आहे, यांचं नाव काय दिशू आहे आणि चिऊ आहे. चला यांना कधीपासून काय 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 सांगून सांगू आम्ही कसं ब्लॉग मध्ये.
नको ते पळाले लांब ऐकून ऐकून.
<laughs> बोल.
ती आजी कुरकुर खारबीर खारबीर करते. थांब ना आजी, सामान निघून नाही नदीन तरी करते खारबीर.
<laughs>
आय.
आता नितल पाणी बघायला भेटेल नाही तर नंतर.
<laughs>
<laughs> चला
हा, ए पाणी बघ कवरा क्लीन, खाली पाय दिसते बघ, माती दिसते बघ, दगड दिसतात बघ.
चल पुढे चल अजून. सो आम्ही आलो आता अं, श्री पुंडलिकाच्या मंदिराच्या इथे. आणि हे बघ आपल्या समोर आहे पुंडलिकाचं मंदिर आणि इकडे पण भरपूर लाईन आहे.
तिथे कुंडलिकेचा मालबा
सो आपण आता अं, भक्त पुंडलिकाचं दर्शन करून सरळ आलो आणि आपण पोचलो आता विठ्ठलाच्या मंदिरासमोर.
बघू आता कवरी लाईन होती.
हम्म
बघू आता कुठपर्यंत लाईन.
लाईन भरपूर असेल. त्या दोघी कुठे गेल्या?
त्या
सो आम्ही जेव्हा चालत येत होतो, आजूबाजू आजूबाजूने जाणारे सगळी लोक एकच बोलत होती, पंधरा तास लागतील, पंधरा तास, पंधरा तास. झालं दर्शन?
दर्शन झाला वाटतं तुमचा.
कुठं इथलाच घेतला दर्शन आम्ही आता.
म्हणाला तुम्ही अरे खुश आहेत तर दर्शन दर्शन घेतले.
ए, त्याच्या फोटो काढा आमचा.
हो, नक्की नक्की.
या टाइम करा तुम्ही आले ना रू- इथं आपल्या बर्थडेचं आमंत्रण केलं ना तुम्हाला.
हो.
सो चलो मित्रांनो, आमचं मुखदर्शन झालं. अं, चरण दर्शनला खूप वेळ लागत होता, अं, बारा पंधरा तास सगळे सांगत होते. म्हटलं मग आज मुखदर्शन करू, चरण दर्शनला उद्या जाऊया. सो मग आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आज ट्रॅव्हलिंग होती त्यामुळे जास्त मोठा काय ब्लॉग घेतला नाही मी. आणि आजच्या ब्लॉगचा एंड इथेच करतो. भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. उद्या पंढरपूरमध्ये फिरू आम्ही इकडे तिकडे. परवा मग वारीची सगळी मजा दाखवेन. कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. Bye bye.